नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत.
मी तनुजा.
सुंदर जगमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत.
हार्दिक स्वागत. आणि रियांश पण आहे. हाय कर रियांश. हाय.
हा, <laughs> अरे वा, रियांश पण आज खुश आहे.
हा.
खुश असणारच, कारण आपल्याला माहिती आहे आज तारीख आहे एक जानेवारी दोन हजार एकवीस, म्हणजेच नववर्ष.
वीस वर्ष.
तर मित्रांनो, हे नवीन वर्ष आपल्या सर्वांसाठीच एक चांगलं असं सगळ्यांना अपेक्षा आहे की हे नवीन वर्ष सर्वांना चांगलं असं जाईल. यावर्षी तरी दोन हजार एकवीस मध्ये तरी काहीतरी चांगलं घडेल.
काय चांगलं होईल.
तर त्यामुळे सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक स्वागत.
आणि मित्रांनो,
आणि आज ममताचा वाढदिवस पण आहे, एक जानेवारी
हो, तनुजाची लहान बहीण ममता, तिचा आज वाढदिवसही आहे.
वाढदिवस आहे. तर तिला पण खूप खूप शुभेच्छा आमच्याकडनं.
हो, wish you very happy birthday. आणि मित्रांनो, आपल्याला जसं की माहितीच आहे की दोन हजार वीस हे वर्ष सर्वांनाच खूप वाईट गेलं. बहुतेक जणांना चांगलंही गेलं असेल, पण मला असं वाटतं की बऱ्याच जणांचा दोन हजार वीसचा एक्सपिरियन्स म्हणजे दोन हजार वीसच्या ज्या अपेक्षा होत्या की दोन हजार वीस हे वर्ष काहीतरी वेगळं चांगलं आपल्यासाठी घेऊन येईल, काहीतरी करेल, पण या वर्षी सर्वांची निराशाच झालेली असं मला तरी वाटतं. आणि आहे बरेच जण अशी आहेत की ज्यांचा काहीतरी यातून फायदाही झालाय, काहीतरी चांगलंही याच्यातून झालेलं आहे, असे असेही बरेच जण आहेत. पण एक गोष्ट म्हणजे की आपण या वर्षी म्हणजे दोन हजार वीस या वर्षी आपण बरेच चांगले चांगले कलाकार गमावले, चांगले नेते गमावले, म्हणजे जवळजवळ अठरा वीसच्या वर आपण सेलिब्रिटीज आपल्या गमावलेल्या आहेत. आणि बरेच जणांनी त्यांचे नातेवाईक किंवा परिवारमधले म्हणा कोणीही सदस्य बऱ्याच जणांनी गमावलेले आहेत.
हो
तर त्याबद्दल ही खंत वाटतेच. पण मित्रांनो, शेवटी आयुष्य आपल्याला पुढे जायचंच आहे. आणि ह्या वर्षी तरी मी तर म्हणेल की दरवर्षी जसं आपण माहिती आहे की संकल्प करतो एकतीस डिसेंबर म्हणजे आता उद्यापासून काहीतरी जिमला जा किंवा काहीतरी व्यायाम करा किंवा काहीतरी करा, असा संकल्प सगळ्यांचाच असतो.
करतो. हो हो. तसं माझा संकल्प नाही सांगू शकत, पण मी प्रयत्न करेल का आता या वर्षापासून म्हणजे एक तारखेपासून मी फिरायला सुरुवात केली, थोडासा व्यायाम करेल. म्हणजे संकल्प नाही सांगू शकत, पण प्रयत्न करेल मी माझ्याकडनं पूर्ण.
गुड. आणि माझा जर म्हणाल तर संकल्प माझा असा आहे की मी यावर्षी एक अभिनेता म्हणून तुमच्यासाठी नवीन चांगले प्रोजेक्ट आणण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. आणि यावर्षी मी जरा हेल्थकडे माझ्या फोकस केला, कारण बऱ्याच वेळा माझंही मध्ये मध्ये जिमला गॅप व्हायचा काही ना काही कारणावरून, शूट म्हणा किंवा काही एनी अदर प्रॉब्लेम्स किंवा काहीही याच्यावरून. पण यावर्षी मी फोकस केलेला आहे. त्या दोन गोष्टी मी नक्कीच करायचा प्रयत्न करेल की एक चांगलं फिजिक आणि चांगले नवीन प्रोजेक्ट अभिनेता म्हणून तुमच्या समोर घेऊन येण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर मित्रांनो, तुम्हीही जर असे काही संकल्प केले असतील तर नक्कीच कळवा. आणि ते कळवायचे कसे आहेत की अशा प्रकारे की <clears throat> हे वर्ष दोन हजार एकवीस, आज तारीख एक जानेवारी दोन हजार एकवीस, तर मी या वर्षी हा संकल्प केलेला आहे आणि तो संकल्प का केला आहे हे पण आम्हाला कळवा.
आहे.
ते आपण आपल्या चॅनलवर हा तुमचा एक छोटासा व्हिडिओ लावूया. ते यासाठी की जेव्हा तुम्ही असं जगजाहीरपणे कुठलं काम करायचं आव्हान देता की मी असं असं करणार आहे, तर ऍटलिस्ट तुम्ही त्यासाठी तरी तुमचे पूर्ण प्रयत्न करता की अरे मी तर जगासमोर असं बोललो आहे किंवा बोलली आहे की असं असं मी करणार आहे, तर मला आता हे करावंच लागेल.
हो, प्रयत्न करतो. हो,
तर त्यामुळे तुमचे नक्कीच असे छोटे छोटे व्हिडिओ आम्हाला पाठवा की आज तारीख एक जानेवारी दोन हजार एकवीस या दिवशी मी हा हा संकल्प घेतला आहे आणि यावर्षी मी असं करेन किंवा करण्याचा प्रयत्न नक्कीच करेन.
नक्की करेल.
तर मित्रांनो, आज आपण एक छोटंसं सेलिब्रेशनही करणार आहोत, कारण रात्री <laughs> आम्ही जागत नाही, कारण सकाळी उठायचं असतं, जिमला जायचं असतं, तनुजालाही तिचं वर्कआउट असतं, कामं असतात, तर त्यामुळे रात्री बारा वाजेपर्यंत जागणं शक्यच नाही.
हम्म. <laughs> जागत नाही.
आणि माझं तसं दहाच्या पुढे डोलक्या यायला सुरुवात होते, तर त्याच्यामुळे आम्ही जागत नाही.
हो. <laughs> जागलो नाही पण हा आम्ही थोडं थोडस करू काहीतरी, म्हणजे असं नवीन वर्षाचं स्वागत करू ना रेश.
म्हणून आज एक तारखेला हा तर त्या सेलिब्रेशन मध्ये तुम्ही नक्कीच सहभागी व्हा. आणि त्यानंतर संध्याकाळी ममताचाही वाढदिवस सेलिब्रेट करायचाच आहे.
वाढदिवस आहे.
तर आता थोड्याच वेळात दादा वहिनी पण येतील आणि आपलं सेलिब्रेशन सुरू होईल. तर नक्कीच सर्वांनी हे सेलिब्रेशन जॉईन करा. चला मग.
तर मित्रांनो, सेलिब्रेशन टाइम आहे. दादा आणि वहिनी आलेले आहेत.
आणि रियाजला केक कापायची घाई झालेली आहे.
हा, रियाज रडतोय कारण त्याला केक कापायची घाई झालेली आहे. तर चला केक कापूया.
हा, काप.
हा, yes, happy birthday, new year, happy new year.
असं वा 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 वा. हा, आता आता कोणाला खाऊ घालायचं?
थांब.
हा, घे इथे घे, उचल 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 उचल, असं उचल उचल.
ते नाही आवडत.
कसं वाटलं नक्की कळवा. आणि शेवटी एकच मेसेज देईल, जो पण संकल्प यावर्षी केला असेल नक्की पूर्ण करायचा प्रयत्न करा, कारण जग बदलत चाललंय, कधी काय होईल भरोसा नाही. तर त्यामुळे या वर्षी एक जोशने, एका पक्क्या निर्णयाने हा संकल्प तुमचा पूर्ण करायचा प्रयत्न करा. आणि वहिनी ना काही मेसेज द्यायचा आहे? नाही.
<laughs>
<laughs> ओके, तर मित्रांनो भेटूया पुढच्या आपल्या अशा चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ राहा. Bye bye.